नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत कांदा दरात दिवसेंदिवस चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लोकल कांद्याला आवक आहे पुणे गुलटेकडीमध्ये 9641 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव 950 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज 1500 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.